गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने मी आज पुन्हा नवीन एक व्लॉग स्टार्ट केलेला आहे. आणि आजच्या व्लॉगमध्ये आषाढी एकादशीची पूजा, मी सकाळपासून काय आवरलेलं आहे, मी आत्ता जस्ट आंघोळ करून आलेली आहे, अजून मी रेडी झालेली नाही आहे, बट त्याआधी मी काय काय आवरलेलं आहे ते सगळं काही तुम्हाला मी दाखवणार आहे. ब्लॉग जरा let start केलेला आहे कारण सगळं व्यवस्थित आवरण्यात माझा बराचसा वेळ गेला, सो त्यामुळे.
तर मैत्रिणींनो, सकाळी उठल्या उठल्या मी आधी तुम्हाला माझा बाल्कनी व्ह्यू दाखवते. थोडं बाल्कनीतलं जे सामान आहे ते अस्ताव्यस्त आहे, कारण आता जस्ट उठलेली होती आणि तेव्हाच मी ही क्लिप शूट केलेली आहे. सो तुम्ही बघू शकतात खूप सुंदर वातावरण आहे पावसाळ्यात आणि आज आषाढी एकादशी आहे, सो पाऊस हा पडणारच आहे. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर असं वातावरण झालेलं होतं. त्यानंतर मी माझं जे एंट्री डोअर आहे ते झाडून व्यवस्थित सगळं तिथलं पुसून घेतलेलं आहे, उंबरठा धुवून घेतलेला आहे आणि सगळं काही गोमूत्राने क्लीन केलेलं आहे. आणि नंतर मी माझी बाल्कनी क्लीन करणार आहे. सो तुम्ही बघू शकता तुळशी किती छान वाढलेली आहे आणि आजच्या दिवशी तुळशीला खूप महत्त्व आहे, तर त्यामुळे तुळशीचं वृंदावन मी क्लीन केलं, रांगोळीची जागा व्यवस्थित क्लीन केलेली आहे आणि नंतर मी रांगोळी वगैरे काढेल. तर बाहेर एंट्री डोअरला मी अशी रांगोळी काढलेली आणि एंट्री डोअरचा असा काही व्ह्यू आहे. आता सध्या पावसाळ्यामुळे मी झाडं सुद्धा वेगवेगळे लावलेले आहेत आणि छान असं डेकोरेट करून ठेवलेलं आहे, जेणेकरून आल्यावर खूप प्रसन्न वाटतं मला. आणि त्यानंतर देवांची पूजा मी केली. सो देवांची पूजा तुम्ही बघू शकतात. आज मी स्वामींच्या मूर्तीला ऑरेंज कलरचा ड्रेस आणि टोपी घातलेली आहे. तुम्ही बघू शकतात खूप सुंदर दिसतंय मंदिर. आज मी ऑरेंज कलरचं जे वस्त्र आहे देवांचं पण ते खूप दिवसांनंतर टाकलं, तर खूप असं फ्रेश लुक वाटत होता देवघराचा आणि व्हाईट फुलं मी त्यावर ठेवले. सो त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर मग विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे तिचा अभिषेक करायचा होता. ह्या मूर्तीला आजच्या दिवशी बरोबर 1 वर्ष झालं. मागच्या आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशीच मी ही मूर्ती घेतलेली आणि तिचा अभिषेक करून तिला मी माझ्या मंदिरात ठेवलेलं. सो आज पुन्हा एकदा त्यांचा अभिषेक मी करणार आहे. सो अभिषेकसाठी मी कच्चं दूध घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि ह्या मूर्तीवर पाणी, दूध किंवा मध सगळं काही टाकू शकतो, अभिषेक करू शकतो असं मला दुकानदाराने सांगितलेलं. सो त्यामुळे मी हा दुसऱ्यांदा अभिषेक करते. तर आधी पाण्याने मी अभिषेक करून घेतलेला आहे, त्यानंतर मी कच्च्या दुधाने अभिषेक करून घेतलेला आहे. आज आषाढी एकादशी आहे, सो खूप महत्त्व आहे त्यांचं आणि अभिषेक तर झालाच पाहिजे. सो त्यामुळे अशा पद्धतीने मी त्यांचा अभिषेक केला मंत्र जप करत करत.
तुम्हाला माझे देवपूजेचे ब्लॉग खूप खूप आवडतात आणि म्हणूनच मलाही तुमच्यासोबत शेअर करायला खूप आवडतं. तर अशा काही विशेष दिवसांचे, जसे की आज आहे आषाढी एकादशी, नंतर येणार आहे गुरुपौर्णिमा, सो अशा स्पेशल खास दिवसांचे मी व्हिडिओज, देवपूजा मी काय करते त्या दिवशी ते तुमच्यासोबत शेअर करेल, किंवा देवघरात काही नवीन घेतलं, कुठली मूर्ती मी नवीन घेतली तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही जी स्वामींची मूर्ती आहे ही मी अक्कलकोटवरून आणलेली आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप छान अशी त्या मूर्तीची पूजा वगैरे करून मी तिला ठेवणार आहे. बट आता बॉक्समध्ये पॅक होतं, जेव्हा मी अक्कलकोटवरून मूर्ती आणली सो ते बॉक्समध्ये पडून राहील ते मला आवडत नव्हतं, सो त्यामुळे मी सहज अशी ठेवून दिलेली आहे. बट तिची जी विधिवत पूजा आहे ती मी गुरुपौर्णिमेच्या दिवशी करणार आहे. सो आता अभिषेक झालेला आहे, फुलं टाकून झालेली आहे, गुलाबाच्या पाकळ्यांनी पण मी अभिषेक करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी विठ्ठल रुक्मिणीला छान असं अत्तर लावते. अत्तर आणि अगरबत्ती, धूप जेही काही मी सगळं घेत असते ते स्वामी मूर्ती आर्ट यांच्याकडून घेत असते. सो त्यांचाही एक मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, कारण मागच्या 2-3 व्हिडिओला कमेंट आलेले आहे की तुम्ही काय लावलं, तुम्ही उंबरठ्याच्या वेळेस हे जे साहित्य वापरलं ते कुठून आणलं. सो त्याचा एक डेडिकेटेड व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला तीही माहिती मिळेल. आता इथे अत्तर मी लावून घेतलेलं आहे. अत्तर लावल्यानंतर सुद्धा मी एकदा पाण्याने व्यवस्थित धुवून घेणार आहे आणि त्यानंतरच मूर्ती मी पुसणार आहे. तर आज थोडक्यात मी तुम्हाला आषाढी एकादशी का केली जाते ते सांगणार आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू जे आहेत ते 4 महिन्यासाठी योग निद्रेत जातात आणि ते झोपलेले असतात, योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य जे असतात ते थांबलेले असतात आणि भगवान विष्णू 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हटलं जातं. बऱ्याच वेळा तुम्ही बघू शकता चातुर्मासातच बऱ्याचशा पूजा ज्या असतात काही लोक करत असतात आणि आषाढी एकादशीचा हा जो दिवस आहे हा तर सगळ्यांसाठी खासच असतो. मलाही असे जेही मोठे सण, मोठे उपवास येतात तेव्हा खूप आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी हे म्हटलं जातं आणि सगळ्यात शुभ एकादशी ही मानली जाते. हिंदूंमध्ये या दिवसाचे खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे आणि भगवान विष्णूशी संबंधित सर्व पूजाविधी करण्यासाठी हा पवित्र दिवसही मानला जातो. असे मानले जाते की व्रत पाळल्याने भगवंताचे दैवी आशीर्वाद प्राप्त होतात आणि भक्तांवर आनंद आणि समृद्धीचा वर्षावही होत असतो. सर्व व्रतांमध्ये एकादशी या व्रताला, उपवासाला खूप महत्त्व दिलेलं आहे. दरवर्षी एकादशी 24 एकादशी असतात पूर्ण वर्षभरात. आजची जी एकादशी आहे ही एकादशी आणि श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षाच्या 11व्या दिवशी जी साजरी केली जाते ती. तर अशा ह्या ज्या एकादशी आहे यांना खूप महत्त्व दिलेलं आहे. आणि आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी तुम्ही बघितलेलं असेल, भरपूर अशा शाळांमध्ये दिंडी काढली जाते. आता इंग्लिश मीडियममध्ये काही ठिकाणी होत नाही, but most of pre school ज्या आहेत, प्री स्कूलमध्ये लहान मुलांना बालपणापासून ते सगळं काही कळायला हवं, त्याचं महत्त्व कळायला हवं, म्हणून बऱ्याच अशा शाळांमध्ये दिंडी काढली जाते. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत तुम्हाला छोटे छोटे मुलं दिसतात. सो त्यांनाही कळायला पाहिजे की आषाढी एकादशी काय आहे, त्याचे महत्त्व काय आहे, म्हणून तिथेही साजरी केली. आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करत करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी एकादशीची वारी पण म्हटलं जातं. स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची आणि देहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वरावरून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि मुक्ताईनगर येथून मुक्ताबाई यांची, उत्तर भारतातून कबीरांची पालखी येत असते. तर अशा विविध प्रकारच्या पालख्या, दिंडी येत असते. तर आषाढी एकादशीची जितकी माहिती मी तुम्हाला दिली तितकी आजच्या व्हिडिओमध्ये कमीच असणार आहे. सो आता मी तुम्हाला त्यांच्या शृंगाराबद्दल थोडं सांगते. तर हे जे दोन वस्त्र आहेत हे मी आणलेले मार्केटमधून आणि अगदी ते परफेक्टली विठ्ठल रुक्मिणीला बसले, पण दोघं एका कलरमध्ये मला दोन मिळाले नाही. सो म्हणून एक पिंक कलरमध्ये मी रुक्मिणीला घातलेला आहे आणि विठ्ठलांना येलो कलरचं वस्त्र मी घातलेलं आहे. खूप सुंदर वस्त्र होते आणि वेल्वेटचे असल्यामुळे त्यावर ते सिक्विन वर्क खूप सुंदर दिसत होतं मूर्तीला. आणि छान असे गजरे आणलेले, माळा आणलेल्या आणि त्यांनी मी सुशोभित केलं, कारण आजचा दिवस हा पूर्ण त्यांचा आहे आणि त्यांचा शृंगार हा झालाच पाहिजे. सो त्यामुळे आजच्या दिवशी तुमचाही उपवास असेल आणि आजच्या ज्या दिवसाचं खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी वारकरी संप्रदायात जे उपवास करण्याचं महत्त्व आहे ते अधिकच आहे. या दिवशी दुपारी आणि रात्री भोजनात उपवासाचे विशेष पदार्थ केले जातात. मी पण आज खूप काही काही केलेलं आहे नवीन नवीन, तुमच्यासोबतही ते शेअर करणार आहे. बट आजच्या दिवशी विशेष म्हणजे राजगिरा, साबुदाणा, बटाटा, रताळे, वरई किंवा शेंगदाणे यापासून तयार केलेलेच पदार्थ खाल्ले जातात. भरपूर असे जण आहेत ते भगर वगैरे खात नाहीत आजच्या दिवशी, तर हे 4 ते 5 असे पदार्थ आहे की तेच खाल्ले जातात आजच्या दिवशी. तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीला मी खूप छान असे वस्त्र जे आहेत ते परिधान करवलेले आहेत. त्यानंतर मी त्यांना ते टोपी घालणार आहे आणि मग मोत्यांच्या माळा मी 2 आणलेल्या आहेत, त्याही त्यांना घालून नंतर मी गजरा त्यांना लावेल. खूप सुंदर असं आजचं मला डेकोरेशन माझ्या मनात होतं. खूप छान आज सजावट करायची मंदिराची पण, आणि विठ्ठल रुक्मिणीचे तर आजचा दिवस आहे म्हणून त्यांची तर खासच तयारी होती. सो रांगोळी मी काढून घेतली सकाळी सकाळीच. मी उंबरठ्याची पूजा पण करून घेतलेली आहे. आणि उंबरठ्याची पूजा कशी करायची आणि उंबरठा का असावा याचे सेपरेट सेपरेट दोन डेडिकेटेड व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेही श्रावणाच्या आधी. बट त्याआधी मी तुम्हाला तुळजापूरचा ब्लॉग दाखवणार आहे, अक्कलकोटचा ब्लॉग दाखवणार आहे आणि चंदनपुरीचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. यानंतर गुरुपौर्णिमा येणार आहे, सो गुरुपौर्णिमेचाही खूप छान प्लॅन मी केलेला आहे आणि तीही पूजा तुमच्यासोबत शेअर करायला मला खूप आवडेल. सो आज मी मुद्दाम व्हाईट ड्रेस घातलेला आहे, कारण ह्या ड्रेसची मी अजून घडीही मोडलेली नव्हती. सो मी विचार केला की आज मस्त विठ्ठल रुक्मिणीचा दिवस आहे, आषाढी एकादशी आहे आणि पूजेला मस्त कोरा करकरीत व्हाईट ड्रेस घालून बसावं. सो म्हणून मी व्हाईट ड्रेसमध्ये अभिषेक केला. बऱ्याचदा आपण देवांची जेव्हा अभिषेक करतो तिथे व्हाईट कलरचाच ड्रेस घालून करत असतो, साडी घालून करत असतो किंवा कोरे कपडे घालूनच आपण अभिषेक करतो. सो त्यामुळे तर इथे ती टोपी लावायला मला बराचसा वेळ गेला, ते फिटिंग प्रॉपर येत नव्हती, त्याला मागून रॅपर होतं वेलक्रोचं, त्यानेच मी ते व्यवस्थित टाईट करून घेतलेलं आहे. नंतर त्यांच्या ज्या माळा मी घेतलेल्या होत्या त्या ऍडजस्ट करून व्यवस्थित त्यांना मी आणि हे सगळं करायला मला जास्तीत जास्त अर्धा तास लागला असेल, कारण मला आजच्या दिवशी खूप आवरायचं होतं, पूजा करायची होती, थोडं वाचनही होतं, देवांचा अभिषेक होता. सो मी शॉर्टकट पटापट करत गेले आणि त्याचसोबत व्हिडिओ शूट करणं हा तर खूप मोठा टास्क असतो, कारण आपण ज्या ज्या दिवसभरात कृती करत असतो त्याची डेली व्लॉग आणि ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओ थ्रू दाखवणं, तेही 15 ते 20 मिनिटात किंवा 10 ते 12 मिनिटात असा टायमिंग स्लॉट असतो आणि तेवढ्या वेळात दिवसभरात तुम्ही काय काय केले ते दाखवणं आणि व्यवस्थित त्या व्लॉगबद्दल माहिती देणं हे खूपच कठीण आहे. सो म्हणून प्रत्येक व्लॉगला लाईक करा, भरभरून कमेंट करा, कुठल्या याच्यावर तुम्हाला व्लॉग पाहिजे तेही मला सांगा. मला मागे 2-3 कमेंट आलेले की नाशिक एक्सप्लोरिंगचे व्लॉग्स करतो, तेही मी करणार आहे. तर आता हे सुंदर असे गजरे मी घेतलेले आणि हे गजरे मी आता घालणार आहे विठ्ठल रुक्मिणीला. तुम्ही बघू शकता त्यांच्या हाईटच्या अकॉर्डिंग मी ऍडजस्ट करून घेतलेले आहेत आणि गाठ मारून व्यवस्थित मी त्यांना घालणार आहे. गजरे लावून सुशोभित झाल्यानंतर पुन्हा मी अत्तर चंदन त्यांना लावणार आहे. चंदनाचा टीका माथ्यावर पायांवर मी लावणार आहे आणि अत्तर लावलेलं आहे. पुन्हा एकदा अभिषेकच्या वेळी सुद्धा अत्तर वापरलं जातं आणि नंतरही मी वापरलेलं आहे. सो छानपैकी अत्तर वगैरे लावून घेतलेलं आहे. बऱ्याच जणांना माझी आषाढी एकादशीची जी पूजा आहे मी स्टेटसला टाकलेलं, सो त्यांनाही खूप आवडली. सो मी विचार केला की लवकरात लवकर ब्लॉग शेअर करू, बट काही गोष्टींमुळे ना ब्लॉग माझे डिले होत असतात. सो हा ब्लॉग मी जितका लवकर अपलोड करायचा विचार केलेला तितकाच लेट झालेला आहे. बट असो, तुमच्यापर्यंत माझी पूजा पोहोचवणं मला खूप महत्त्वाचं वाटतं आणि मी ब्लॉग अपलोड केलेला आहे. सो इथे देवपूजा माझी पूर्णपणे झालेली आहे. आता विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे ती मी वरच्या स्टेपवर ठेवत असते. ज्याही माझ्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या वरच्या स्टेप.
वर मी ठेवत असते. वरच्या पायरीवर जे आहे ते थोडी मोठी जागा मी केलेली आहे, जिथे मला मोठ्या आणि ठळक मूर्त्या अशा ठेवता येतील. सो मी आता ती तिथे ठेवणार आहे.
तर मैत्रिणींनो, आता जस्ट माझी देवपूजा जी आहे ती झालेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे विठ्ठल रुक्माईची जी मूर्ती आहे. मी इतकी सुंदर डेकोरेट केलेली आहे आणि इतकी छान दिसत आहेत दोघंजण. त्यांना मी वस्त्र परिधान केलेले आहेत, गजरे लावलेले आहेत, माळा टाकलेल्या आहेत. खूप काही सुंदर असं छान, जितकं मला छान करता येईल तितकं छान त्यांचं डेकोरेशन करून त्यांना खूप सुंदर सजवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकतात, आत्ताच मी मूर्तीचा अभिषेक केला, अत्तर वगैरे लावलं, फुलांनी त्यांना व्यवस्थित आंघोळ घातलेली आहे, पाण्याने, दुधाने असा संपूर्ण अभिषेक केल्यानंतर मूर्तीचं जे रूप आहे ते खूप सुंदर दिसतंय आणि तेच मला खूप आवडतंय. तुम्ही माझ्या चेहऱ्यावरही बघू शकतात, खूप छान वाटतंय मला आजची पूजा करून. तर मी तुम्हाला आता माझी पूजा दाखवते.
तर बघू शकतात किती सुंदर दिसत आहेत विठ्ठल रुक्मिणी आणि सुंदर असं मंदिरात आज छान अशी पूजा झालेली आहे. ऑरेंज कलर जो आहे तो अगदीच उठून दिसतोय आणि आजची पूजा मला खूप आवडलेली आहे. जशी मला पाहिजे होती तशी पूजा जेव्हा होते तेव्हाच कुठे ते सॅटिस्फॅक्शन मिळत असतं. सो आता वेळ आहे ते म्हणजे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी आहे ती विधिवत पूजा केल्यानंतर त्यांच्या स्थानावर मी तिला ठेवणार आहे. सो आता मी तिथे जे पूजेचे दोन पानं आहेत ते ठेवलेले आहेत आणि त्यावर मी थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत आणि तांदूळ टाकल्यानंतर मी मूर्ती जी आहे ती तिथे बसवणार आहे, जेणेकरून ते त्यांच्या स्थानावर स्थानपन्न होतील आणि आजचं जे माझं मंदिरात जे आहे त्यांची जी रिकामी जागा दिसते मंदिरात तीही कंप्लीट होईल. सो आता मी मूर्ती जी आहे ती व्यवस्थित ठेवलेली आहे आणि ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता जेव्हा जे काही माझं मंदिर दिसत होतं अगदी सुंदर आणि खूप सुंदर छान वाटत होतं मंदिर, खूप प्रसन्न वाटतं. येता जाता मी ते बघत असते आणि त्यानेच मला खूप भारी वाटत असतं. तर इथं मूर्ती जी आहे मी
तर मैत्रिणींनो, आता झालेली आहे माझी पूजा आणि पूजा झाल्यानंतर खूप छान आणि फ्रेश वाटतंय. आता जस्ट मी सगळं आवरलेलं आहे, पूजेचं अभिषेक वगैरे, आणि आता मूर्तीही मी तिच्या जागी ठेवलेली आहे. आणि आत्ता कुठे वाटतंय समाधान जे पूजा करून आपल्याला मिळत असतं. सो असाच ब्लॉग पुढे कंटिन्यू ठेवेल. आजच्या दिवशी मी जे काही काही करणार आहे, अंशूचा फोटोशूट करणार आहे, ते सगळं मी कॅप्चर करेन आणि तुमच्यासोबत आजच्या या ब्लॉगमध्ये मी शेअर करेल. तर पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा तुम्ही आता मूर्ती तिच्या जागेवर ठेवल्यानंतर किती सुंदर दिसते ते.
तर सगळं काही आवरून झाल्यानंतर 4 वाजेला मी माझ्या अंशूचा फोटोशूट केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती गोड दिसतोय अंशू आणि खूप छान असं त्याला ते इरिटेट होतं बऱ्याचदा माळ वगैरे गळ्यात ठेवलेलं, तर ह्यावेळी त्याने अगदी व्यवस्थित ते राहू दिलं. 5 मिनिट का असेना त्याने राहू दिलं आणि खूप छान असा फोटोशूट करून घेतला मी त्याच्याकडून आणि छान छान पोजेस त्याने दिलेले आहेत. स्पेशली त्याने धोती कुर्ता घातलं, हेही मला खूप विशेष वाटलं. आता त्याला ते कळायला लागलं की आपण खूप छान दिसतो असं काही वेअर केल्यानंतर. सो त्याने ते सगळं व्यवस्थित मला करू दिलं. तुम्ही बघू शकता त्याच्या पोजेस, एकदम छान छान फोटोज मी त्याचे काढलेले आहेत. आणि हे शूट जे आहे ते मी गॅलरीतच केलेलं, कारण मागे तुळशी वृंदावनही खूप छान दिसेल आणि त्याचा फोटोशूटही छान होईल त्या ग्रीनरीमध्ये. सो त्या हिशोबाने मी जे आजचा शूट होता त्याचा तो बाल्कनीतच केला. खूप छान असे फोटो कॅप्चर करायला मिळालं, खूप छान छान पोजेस त्याने दिल्या आणि असाच आजचा दिवस जो आहे तो संपला. सो भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग जो असणार आहे तो गुरुपौर्णिमेचा असणार आहे आणि त्यानंतर माझे अक्कलकोट, जेजुरी, तुळजापूर याचे ब्लॉग जे आहेत ते सुरू होणार आहेत. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.